नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड बोला. आज काय म्हणजे हे संक्रांत मांडलेली आहे. असं 5 असतात संक्रांत, ते मांडलेले आहे. आणि आज मला असे विडे घ्यायचे आहेत, बघू शकता. तर विड्यांची मांडणी केलेली आहे. ह्याच्यात सगळं म्हणजे माझा 25चा विडा आहे बघा. प्रत्येक ह्याच्यात ना प्रत्येक वस्तू 5-5 आहेत. म्हणजे 5 हळकुंडे, 5 सुपारी, 5 खारीक, 5 वेलदोडे, 5, हे सगळं सगळं 5-5 आहेत. आणि हे एक वाटी ठेवायचे असते असं आहे. ह्याला विडे विडे घेणे म्हणतात. आता हे 5 म्हणजे मी बायका बोलवणार आहे आता हळदी कुंकाला, मग हे त्या माझ्या ओटीत देणार हे विडे. याला असं विडे घेणे म्हणतात असं हे. आणि हे मांडलेले आहे ते संक्रांत आहे. हे 5 असतात असे सुगडी, आणि त्याच्यामध्ये हे असलं भरलेलं आहे सगळं. हे शेंगा, बोरं, ऊस, गाजर हे भरलेलं आहे. ते भरून त्याच्यावर फुलं ठेवलेली आहेत आणि असं ते मांडून ठेवलेलं आहे मस्त. आणि आता ज्या बायका येणार आहेत की नाही त्यांना मी हे गिफ्ट देणार आहे. असं हे गिफ्ट द्यायचं असतं आपण, म्हणजे काहीतरी द्यायचं असतं आपण, त्यासाठी हे मी घेतलेले आहेत, असे बाउल घेतलेले आहेत देण्यासाठी. मस्त त्यांना पान सुपारी हे द्यायचं, हळदी कुंकू लावायचं आणि हे गिफ्ट द्यायचं. असं असतं एकंदरीत मकर संक्रांती. आणि त्याचं हे सगळं आहे. आणि मस्तपैकी पोळ्या चाललेल्या आहेत आमच्या. पण हे आता हे विडे घ्यायचे, ह्याला म्हणतात हे विडे घेणे. इथं सुगडी मांडलेली आहे आणि आपण आलेल्या बायकांना गिफ्ट द्यायचं. आज हे आता असं करणार आहे, येतीलच आता बायका, मी देणार आहे. चला, झाले का सगळ्यांच्या पोळ्या? आमच्या चाललेल्या आहेत. हे सगळं झालं का पोळ्यांकडे जाणार आहे <laughs> करण्यासाठी. बघू शकता हे ओटीचं सामान. चला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि मकर संक्रांती आणखी एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.